नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत 23 मे रोजीचा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम अरबी समुद्राबाबतचा विचार जर केला, अरबी समुद्रामध्ये कमी दाबाचं क्षेत्रामध्ये रूपांतर झालं आहे, म्हणजे त्या ठिकाणी लो प्रेशर एरिया हा आज तयार झाला आहे. याचबरोबर हे लो प्रेशर एरिया महाराष्ट्राची जी बाउंड्री आहे त्यापासून समुद्राच्या अंतरावर जवळपास 200 ते 300 किलोमीटर अंतरावरती तयार झाला, म्हणजे समुद्र सपाटी किंवा समुद्र किनारपट्टीलाच तयार झाला आहे, महाराष्ट्र आणि गोवाच्या किनारपट्टी भागाला. तर या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे राज्यात आजही अतिवृष्टी पाहायला मिळेल, जो कोकण एरिया असेल. याचबरोबर येणाऱ्या 24 तासामध्ये म्हणजे आज रात्री ते उद्या रात्रीपर्यंत जर पाहिलं तर रायगड, रत्नागिरी तसेच कोल्हापूरचा संपूर्ण घाटमाथ्याचा भाग असेल, पश्चिमेकडचे संपूर्ण तालुके असतील, याचबरोबर सांगलीचा पश्चिमेकडील भाग, साताराचा पश्चिम भाग तसेच उत्तरेचा रायगड या भागामध्ये अतिवृष्टी होण्याची दाट शक्यता आहे. या ठिकाणी वाऱ्याचा जो वेग असेल तोही जास्त राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर या कमी दाब जो आपण पहिल्यांदा फोरकास्ट केला होता तो कमी दाब उत्तरेला सरकून परत एकदा ओमान मस्कट या भागाला जाणार होता. मात्र सध्याचे मॉडेल्सनुसार जर पाहिलं तर सध्याचे वेगवेगळे मॉडेल्स हे चक्रीवादळाचा जो धोका आहे म्हणजेच वार आहे ते राज्यामध्ये येऊन एकदम समुद्र किनारपट्टीपासून मुंबईच्या जवळ येऊन परत उत्तरेला सरकण्याची शक्यता. याचबरोबर या कमी दाबाचं रूपांतर फक्त डिप्रेशन किंवा डीप डिप्रेशनमध्येच राहण्याची शक्यता आहे. जर कमी दाबा क्षेत्र सरळ उत्तरेला जर त्याने रिकवर केलं असतं त्यावेळेला हे याचं रूपांतर हे चक्रीवादळामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. सध्याची मॉडेल्सनुसार जर पाहिलं तर याचं रूपांतर फक्त डिप्रेशनमध्येच जाण्याची शक्यता, म्हणजे या ठिकाणी चक्रीवादळ तयार होण्याची शक्यता फार कमी आहे. मात्र ज्याला हे उत्तरेला सरकून परत एकदा रिकवर करून अरबी समुद्राच्या या ठिकाणी जाईल त्या ठिकाणी जर त्याला इंटेन्सिफाय झालं, समुद्राचे जे तापमान किंवा वाऱ्याची घनता सगळं जर मॅच झालं तर मात्र त्या ठिकाणी चक्रीवादळ तयार होईल. तुर्तास जर पाहिलं तुर्तास तर अजून 1 ते 2 दिवस हे लो प्रेशर एरियामध्येच राहण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे कोकणाचा भाग असेल या भागामध्ये अतिमुसळधार पाऊस आपल्याला येणाऱ्या 2 ते 3 दिवस राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचा बहुतांश भाग, मराठवाड्याचा बहुतांश भाग आणि खानदेशचा बहुतांश भाग या भागामध्येही हलक्या मध्यम सरी आपल्याला येणाऱ्या 2 ते 3 दिवस राज्यामध्ये पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. त्याचबरोबर आपण monsoon चा जर विचार केला, monsoon काल ज्या ठिकाणी स्थित होता म्हणजे अरबी समुद्राच्या उत्तर भागाला याच भागामध्ये आजही स्थित आहे. monsoon चा प्रगतीचा बद्दलचा विचार जर केला, monsoon यावर्षी जवळपास 7 दिवस लवकर दाखल झाला. याचबरोबर monsoon हा विषम तारखेला म्हणजेच 3, 5, 7, 9 या तारखेला तो त्याचा जो प्रोग्रेस असेल तो हळूहळू पुढे सरकत आहे. आज 22 तारीख आहे तर 22 तारखेला monsoon ने कोणतीही प्रगती केली नाही. मात्र येणाऱ्या 24 12 तासामध्ये म्हणजेच 23 तारखेचं जर पाहिलं तर monsoon हा केरळमध्ये दाखल होण्याची शक्यता आहे. मात्र ऑफिशियली जो IMDचा रिपोर्ट असेल म्हणजेच हवामान खातं ज्याला डिक्लेअर करेल की केरळमध्ये दाखल आहे, त्यावेळेला केरळातील जे हवामान स्टेशन्स आहेत, वेदर स्टेशन्स आहेत, त्या वेदर स्टेशनमध्ये पुरेसा मुबलक प्रमाणामध्ये पाऊस पडला तरच ते डिक्लेअर करतं की monsoon केरळमध्ये दाखल झाला. याचबरोबर सध्याची लेटेस्ट सॅटेलाईट इमेजनुसार जर आपण पाहिलं तर आज रात्री महाराष्ट्रातील जो घाटमाथ्याचा भाग असेल, किनारपट्टीचा भाग असेल, या भागात मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळत आहे. याचबरोबर आपण पाहिलं रत्नागिरी संपूर्ण जिल्हा असेल, चिपळूण, खेड, दापोली, गुहागर, देवरुख या भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार, सिंधुदुर्गचा संपूर्ण जिल्हा असेल, सांगलीचा शिराळा तालुक्याचा पश्चिम भाग, चांदोली असेल, मंदूर असेल, आरळा असेल, याचबरोबर कोल्हापूरचा घाटमाथ्याचा भाग, याच्यामध्ये आजरा असेल, चंदगड असेल, तसेच पन्हाळा, शाहूवाडी तालुक्यांचा समावेश आहे. तसेच साताऱ्याचा जो पश्चिम भाग असेल, महाबळेश्वर असेल, वाई असेल, कराड असेल, पाटण असेल, या भागामध्येही हलक्या मध्यम सरी आज रात्री पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर सोलापूरचा उत्तरेचा भाग असेल, म्हाडा करमाळा या भागामध्येही हलक्या स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. तसेच रायगड, रत्नागिरीचा उत्तरेचा भाग असेल, रायगड असेल, पाले असेल, खालापूर असेल, मुंबई असेल, मुंबईचा उपनगर असेल, या भागामध्येही आज रात्री हलक्या मध्यम सरी आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर मराठवाड्यातील पाहिलं तर धाराशिव, लातूरचा दक्षिण भाग असेल आणि बीडचा पाटोदा, बीड, गेवराई व या भागामध्येही आज रात्री पावसाची शक्यता आहे. याचबरोबर येणाऱ्या 24 तासाचा जर आपण विचार केला तर येणाऱ्या 24 तासामध्ये राज्यात अतिवृष्टी जी होणार आहे ती फक्त घाटमाथा असेल आणि कोकणाचा भाग असेल, या भागामध्ये अतिवृष्टी सदृश्य पाऊस होईल. बहुतांश भागामध्ये म्हणजे मैदान भाग असेल या भागामध्ये आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. सर्वप्रथम येणाऱ्या 24 तासाचा जर विचार जर केला, कोकणातील सिंधुदुर्गचा संपूर्ण जिल्हा असेल, वेंगुर्ला असेल, याचबरोबर देवगड, वैभववाडी या भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच सावंतवाडी, कुडाळ या भागामध्येही मुसळधार पद्धतीचा पाऊस आपल्याला येणाऱ्या 24 तासामध्ये पाहायला मिळणार आहे. रत्नागिरीचा विचार केला, रत्नागिरी देवरुख असेल, चिपळूण असेल, दापोली, मंडणगड या भागामध्ये अतिमुसळधार ते एक अतिवृष्टी 1 ते 2 ठिकाणी पाहायला मिळू शकतो. तसेच गुहागर, रत्नागिरी, लांजा, राजापूर या भागामध्येही अतिवृष्टी सदृश पाऊस आपल्याला येणाऱ्या 24 तासामध्ये पाहायला मिळण्याची शक्यता. याचबरोबर रायगडचा दक्षिण भाग असेल, तसेच खालापूर, पेण, अलिबाग असेल, मुरबाड असेल या व काय भाग, मंडणगड असेल या भागामध्येही जोरदार ते मुसळधार पद्धतीचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता. याचबरोबर मुंबईचा विचार केला, मुंबईचा बहुतांश दक्षिण भाग जो असेल या भागामध्ये ही जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याच्यामध्ये पनवेल असेल, याचबरोबर शहापूर असेल, तसेच पालघरचा दक्षिण भाग असेल या भागामध्ये हलक्या मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचा जर विचार केला, पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूरचा जर दक्षिण भाग जो असेल म्हणजेच राधानगरी असेल, याचबरोबर भुदरगड, गडहिंग्लज, चंदगड, कागल हा ज्या भागामध्येही मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. याचबरोबर उत्तरेचा संपूर्ण तालुके असतील, हातकणंगले, शिरोळ, पन्हाळा, कोल्हापूर, गगनबावडा व शाहूवाडी या भागामध्येही जोरदार ते अतिजोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. सांगली जिल्ह्याचा विचार केला, सांगली जिल्हा मिरज, तासगाव, याचबरोबर वाळवा असेल, शिराळा असेल, इस्लामपूर असेल, आष्टा असेल या भागामध्येही अतिजोरदार पाऊस पाहायला मिळणार आहे. तसेच खानापूर, आटपाडी, कवठेमहांकाळ, जत या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला येणाऱ्या 24 तासांमध्ये पाहायला मिळणार आहे. सोलापूरचं जर पाहिलं, सोलापूरचा जो पश्चिम भाग असेल माढा, करमाळा, माळशिरस, पंढरपूर, मंगळवेढा, सांगोला या भागामध्येही हलक्या मध्यम सरी पाहायला मिळू शकतात. याचबरोबर अक्कलकोट असेल, याचबरोबर सोलापूर, उत्तर सोलापूर, बार्शी, माहोळ हा उत्तरेचा भाग असेल या भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे व हलक्या मध्यम सरी त्या ठिकाणी पाहायला मिळण्याची शक्यता. सातारा जिल्ह्याचा विचार केला, साताराचा संपूर्ण घाटमाथ्याचा भाग असेल, याचबरोबर कराड, पाटण तसेच खंडाळा असेल, याचबरोबर सातारा, दहिवडी, वडूज तसेच महाबळेश्वर, मेढा या भागामध्येही मध्यम काही भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर उत्तरेचा भाग जसं शिरवळ असेल आणि पुण्याचा दक्षिण भाग असेल म्हणजे पौंडचा या भागामध्ये हलका स्वरूपाचा पाऊस. याचबरोबर पुण्याचा उत्तरेचा जो भाग जर पाहिला, जुन्नर, वडगाव, लोणावळा, खंडाळा, पौंड या घोड या भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पाहायला मिळेल. उर्वरित संपूर्ण पुणे जिल्ह्याचं जर पाहिलं तर जोरदार स्वरूपाचा काही भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला येणाऱ्या 24 तासाने पाहायला मिळणार. याचबरोबर अहिल्यानगरचा विचार केला, श्रीरामपूर, कोपरगाव, अकोले, राहुरी या भागामध्ये ही जोरदार ते अतिजोरदार, तसेच शेवगाव, नेवासा, पारनेर, जुन्नर, कर्जत, श्रीगोंदा या भागामध्ये ही जोरदार मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर आपण खानदेशचा विचार केला, खानदेशचा जो नाशिक जिल्ह्याचा दक्षिण भाग असेल, सिन्नर, इगतपुरी असेल, या देवला असेल, सॉरी दिंडोरी असेल, चांदवड असेल या भागामध्येही हलक्या मध्यम सरी काही भागामध्ये मुसळधार पद्धतीने पाऊस पडू शकतो. उत्तरेचा संपूर्ण भाग जर पाहिला, धुळे, नंदुरबार आणि जळगाव व नाशिकचा उत्तर भाग, सटाणा या भागात जर पाहिला, या भागामध्ये अधूनमधून हलक्या काही भागामध्ये जोरदार सरी पाहायला मिळण्याचीही दाट शक्यता आहे. तसेच मराठवाड्याचा विचार केला तर मराठवाड्याचे संभाजीनगर असेल, जालना, परभणी, हिंगोली तसेच बीडचा संपूर्ण भाग जो असेल या भागामध्ये ही जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. काही भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतो. तसेच धाराशिव असेल, लातूरचा जो उदगीर, याचबरोबर किनवट असेल, नांदेडचा किनवट असेल, उमरखेड तसेच कंधार, बिलोली, भोकर व नांदेड हा जो पट्टा असेल या भागामध्ये आपल्याला हलक्या मध्यम सरी पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी ही लाईटनिंग थंडरस्टॉर्मच्या ॲक्टिव्हिटी आपल्याला पाहायला मिळू शकतात. याचबरोबर आपण विदर्भाचा विचार केला तर विदर्भातील संपूर्ण पश्चिम भाग जो असेल, बुलढाणा चा सिंदखेड राजा, लोणार या ठिकाणी मुसळधार पद्धतीचा पाऊस पडू शकतो 1 ते 2 ठिकाणी. याचबरोबर नंदुरा, चंदुरा रेल्वे बाजार, याचबरोबर मलकापूर या भागामध्ये व संग्रामपूर असेल या भागामध्ये ही जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. याचबरोबर अकोला संपूर्ण जिल्हा, बार्शीटाकळी, मूर्तिजापूर तसेच पातूर या भागामध्ये जोरदार स्वरूपाचा, वाशिमचा संपूर्ण जिल्हा असेल, मालेगाव, रिसोड, मनोरा व मंगपेरोळ या भागामध्ये ही जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच अमरावती व यवतमाळचा चंद्रपूरचा हा जो पट्टा असेल या भागामध्ये आपल्याला हलक्या मध्यम सरी पाहायला मिळणार आहे. मात्र त्या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस नसेल, मात्र ढगाळ वातावरण पाहायला मिळेल, स्थानिक ढग निर्माण होतील व हलक्या स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतो. याचबरोबर वर्धा, नागपूर, भंडारा व गोंदिया हा उत्तरेचा भाग जो असेल या भागामध्ये शक्यतो करून पावसाची शक्यता फार कमी आहे. मात्र 1 ते 2 ठिकाणी लाईट रेन पडण्याची दाट शक्यता. याचबरोबर आपण IMDच्या म्हणजे हवामान खात्याच्या अंदाजानुसार जर पाहिलं तर येणाऱ्या 24 तासामध्ये रायगड असेल, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मुंबईचा दक्षिण भाग असेल या भागामध्ये रेड अलर्ट जारी केला आहे. या भागामध्ये अतिवृष्टी होण्याची दाट शक्यता आहे, कारण की वादळी वाऱ्यासह त्या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार काही ठिकाणी 1 ते 2 ठिकाणी आपल्याला अतिवृष्टी पाहायला मिळू शकतो. तसेच कोल्हापूरचा घाटमाथ्याचा भाग असेल, साताराचा घाटमाथ्याचा भाग, सांगलीचा घाटमाथ्याचा भाग, याचबरोबर पुणेचं घाटमाथ्याचा भाग आणि पुणे संपूर्ण जिल्हा, याचबरोबर अहिल्यानगर असेल, छत्रपती संभाजीनगर, नाशिकचा संपूर्ण जिल्हा असेल, ठाणे, मुंबई, पनवेल, कल्याण, रायगड या भागामध्ये ही ऑरेंज अलर्ट दिला आहे. म्हणजे राज्यात बहुतांश जे असे जिल्हे आहेत त्या ठिकाणी रेड अलर्ट आणि ऑरेंज अलर्ट आहे. त्यामुळे राज्यात येणाऱ्या 24 तासामध्ये पावसाची शक्यता ही अधिक आहे. याचबरोबर कोल्हापूरचं शहर असेल, याचबरोबर सांगली, सातारा शहर असेल, सोलापूर, धाराशिव, बीड, जालना, परभणी, याचबरोबर हिंगोली असेल, वर्धा, अकोला, बुलढाणा, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, जळगाव, धुळे, नंदुरबार संपूर्ण राज्यामध्ये आपल्याला येलो अलर्ट जारी केला. या ठिकाणीही पावसाची शक्यता आहे. लाईटनिंग थंडरस्टॉर्मच्या हलक्या ॲक्टिव्हिटी त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. मात्र लातूर आणि नांदेड या ठिकाणी कोणताही अलर्ट नाही, मात्र त्याही ठिकाणी पावसाची शक्यता थोडीफार आपल्याला पाहायला मिळत आहे. याचबरोबर हे होतं येणाऱ्या 24 तासाचं राज्याचं havaman update. जर आतापर्यंत havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, कृपया सबस्क्राईब करा आणि ही माहिती शक्यतो करून सर्वाधिक शेतकऱ्यांना तुम्ही फॉरवर्ड करा.